हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, माझी आजची रेसिपी आहे बटाट्याची भाजी. आता ही भाजी मी एकदम सिंपल पद्धतीने बनवणार आहे, त्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर चला रेसिपीकडे वळूया. तर गाईज, आता मी बटाट्याची भाजी करणार, त्यासाठी मी 4 ते 5 बटाटे घेतले. आता मी डायरेक्ट रेसिपीकडे वळते. पहिले बटाटे आपण साळून घेऊया. ही भाजी जास्तीत जास्त 10-15 मिनिटांमध्ये होते. तुम्हाला माहिती आहे, वाफेवर बटाटा शिजवायचं म्हटलं तर पटकन शिजतो. माझ्या मुलीची फेवरेट भाजी ही, तिला खूप आवडते ही भाजी. समजा कदाचित तुम्ही डाळ भात केला आणि जर तुम्हाला सुचलं नाही तर आता भाजी तोंडाला भाजी काय करायची, तर ही भाजी झटपट होणारी भाजी. याला जास्त काहीच लागत नाही साहित्य, एकदम सिंपल आहे भाजी. माझ्या घरात ही भाजी नेहमी होते. असं नाही आहे काही की बटाटा साळूनच घेतला पाहिजे, मी न साळता पण भाजी बनवते. आता आपला बटाटा साळून झाला. तर मी साईडला टाकूया. आता मी हा बटाटा म्हणजे असे धुवून घेते मी आणि डायरेक्ट बारीक फोडी केल्यानंतर डायरेक्ट भाजी बनवायला घेणार आहे मी. आता बटाटा आपण चिरून घेऊ बारीक, एकदम बारीक फोडी करणार आहे मी एकसारख्या.
खूप ठिकाणी ही भाजी बनवली जाते. समजा घरी पाहुणे आले अचानक आणि जर जेवण कमी पडलं, म्हणजे भाजी कमी पडली, तर काही लोक ही पण ट्रिक वापरतात. भाजीमध्ये मी पाण्याचा वापर अजिबात नाही करणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. आपण बटाटे चिरून झालं, भाजी लगेच बनवायला घेणार आहे. तर आपलं आता बटाटा चिरून झाला आहे. तर मी गॅस पेटवते. 1.5 चमचे तेल टाकते याच्यात मी. थोडी मोहरी टाकते. तुम्हाला मोहरी जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. जिरं, आणि फोडणीसाठी लसूण मी सोलून ठेवला होता, म्हणजे माझ्याकडे फ्रीजमध्ये मी लसूण सोलूनच ठेवते एमर्जन्सीला. लसूण जरा तळू द्यायचं आहे. इथे यामध्ये आपण बटाटे टाकणार आहोत सगळे जे कापलेत ते. चवीपुरते मीठ, आता मसाले टाकणार आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर. मिरची जास्त तिखट नाही त्यामुळे मी अजून अर्धा चमचा टाकते. तुम्हाला जर अजून मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता, जसं की गरम मसाला वगैरे असं. काही लोकांना कढीपत्ता, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी टाकायला आवडतात, तर मलाही एकदम अशीच भाजी सिंपल आवडते. जर तुमच्याकडे बाय चान्स नसेल मसाला वगैरे तर तुम्ही अशी सिंपल बनवू शकता. आता याची आपण एक वाफ काढून घेणार आहोत. तर गाईज आता आपली वाफ काढून झाली आहे, बघू आपण भाजी झाली आहे का. हे बघा, एकदम कोरडी झाली, एकदम सुकी झाली आहे, बघू शकता. एकदम मोकळी पण झाली आहे. आपण बटाटा शिजला की नाही बघू. हे बघा, बटाटा पण शिजला, तुम्हाला दाखवते. हे बघा, बघा, भाजी बघूनच एकदम लगेच भाजी खावा असं मन होत असेल. ही आपली तयार झाली बटाट्याची भाजी. आता मी गॅस बंद करते. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.